नमस्कार मित्रांनो, भर दिवाळीच्या दिवशी हा व्हिडिओ बनवणं पडत आहे, कारण विशेष तसा खतरनाक झालेला आहे मित्रांनो. एका दलित समाजाच्या मातंग मुलाला एका गावगुंडाने एवढं खतरनाक मारले मित्रांनो की तो आता I C यूमध्ये भरती झालेला आहे. त्याची बिचारी आई त्याला दवाखान्यात घेऊन गेली. मित्रांनो, काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? अरे आज पण दलितांवरती अत्याचार होतोय. कुठेही राज्य सरकार काय करताय, काय करताय मुख्यमंत्री तुम्ही? हे बघताय ना, दिवाळीचा सणसुद्धा खाऊ दिला नाही त्या मुलाला. त्याला एवढं मारलं की तो बिचारा I C यूमध्ये भरती झालेला आहे. आता तरी दलितांवरचे अत्याचार थांबवा. मुख्यमंत्री फडणवीस, तुम्ही काय झोपा काढताय का? गृहमंत्री कुठं गेलाय, दिसत नाही का त्याला? जर एका दलित मुलावरती एवढं बेदम मारहाण होते आणि गृहमंत्री आणि मुख्यमंत्री चूप बसताय. अहो, लवकरात लवकर अटक करा ज्या या मुलाला मारलंय त्याला. दिवाळीच्या सणसुद्धा जर तुम्ही अशा दलितांच्या मुलावरती हल्ले करायला लागलं तर कसं कसं राहायचं आम्ही महाराष्ट्रामध्ये? काय महाराष्ट्रामध्ये नुसतं काय तुम्ही फक्त महाराष्ट्रामध्ये मत घेण्यापुरतंच बघताय की काय? दलितांचे फक्त तुम्हाला मत लागतात, पण त्यांच्या मुलावरती हल्ले होत आहेत, त्यांना कुणीही येऊन मारतंय, पुतळ्याची विटंबना होते आणि तुम्ही झोपा काढताय काय मुख्यमंत्री? लवकरात लवकर या मुलाला न्याय मिळवून द्या. दीपक केदारने थेट त्या मुलाला फोन लावून त्याची विचारपूस केली.
मला तिकडं मारलं होतं नेऊन सोने.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई.
हो. ते होतो. याच्या आधी त्यांचे आमचे भांडणं होते. तर ते आले आठ दहा जण, मला गाडीत टाकलं.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.